पोर्तुगीजांनी भारतात आणलेल्या टोमॅटोपेक्षा चिंच उत्तम. आपल्याला हे ऐकून नवल वाटेल की भारताच्या जेवणाच्या चिंचचा समावेश केला गेलेला आहे. त्यात अनेक रोगांचा रोखण्याची क्षमता ही औषधं भारतीय किचनमध्ये उपलब्ध आहेत. याचा योग्य वापर करून आरोग्याची किल्ली आहे. हे आपण एकदा उदाहरणातून समजून घेऊया. आंध्र प्रदेशाची शेंगभाजी चिंचेसोबत बनवली जाते, ज्यामुळे तिचे पचन सहजतेने होईल. सुमारे 400 वर्षापूर्वी पोर्तुगीजांनी टोमॅटो भारतात आणला तेव्हा पारंपरिक आंबटपणा सोडून टोमॅटोचा वापर केला गेला, कारण टोमॅटो चवीने चांगला असून तो जास्त मॉडर्नही आहे. आंध्र प्रदेशात गावामध्ये एक आजार पसरला होता, ज्याला फ्लोरोसिस म्हणतात. या आजारामध्ये हाडांमध्ये फ्लोराईड घुसते आणि अनेक विकारांना जन्म देते. संशोधनात आढळून आले की पाण्याचे फ्लोराईडचे प्रमाण आहे. चिंचेमध्ये फ्लोराईड मिसळून शरीरातील अवशोषण रोखते. तुम्हाला माहिती कशी वाटली ते सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. इन्स्टावर, फेसबुकवर फॉलो करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, धन्यवाद. श्री गुरुदेव, धन्यवाद.